धमाल मस्ती करू सारी, आनंदाची घेऊ भरारी.
लय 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 लय.
सगळ्यांचे दोन्ही हात वरती.
होम मिनिस्टर लय भारी.
यांचं मंचावर आगमन झालेलं आहे. एकदा सगळ्यांचे दोन्ही हात वरती, डाव
सह्याद्रीची जोडी भारी, लय भारी, लय भारी, लय भारी. न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी, लय भारी. न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी, लय भारी. न्यू होम मिनिस्टर लय भारी.
अभय जगताप, अमितदादा महिपाल, सुरेंद्रजी वारत, सचिनजी पाटील या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन केलं जात आहे. आपण सर्वजण देखील या पूजनामध्ये सहभागी होऊयात. छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करूयात. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! छत्रपतींच्या या अभिवादनानंतर मंचावर तुमच्या सर्वच माता भगिनींचं प्रतिनिधित्व करत असलेल्या रुपालीताई, पूनमताई, हेमलता किरवे काकू, वनिताताई कनेरकर, पंचायत समिती सदस्या, या सर्वच महिला.
त्यांच्या सुविद्य पत्नी यांचे आगमन आहे. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. मुख्य संयोजक सन्माननीय फिरोजभाई पठाण यांचं व्यासपीठावरती आगमन होत आहे. एक दिलदार व्यक्तिमत्व, मोठ्या मनाचा माणूस आणि शिवबाचा मावळा म्हणजे.
प्रमाणावर होत नाही अशी एवढी मोठी शिवजयंती कायमच त्यांचा मित्रपरिवार साजरा करत असतो आणि याच शिवप्रभूंचे आशीर्वाद फिरोजभाई या कार्यक्रमाच्या निमित्तानं घेत आहेत. शिवप्रभूंचेच थेट 13वे वंशज सन्मान्य श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले, अर्थात आपल्या सगळ्यांचे लाडके बाबाराजे यांच्या मार्गदर्शनाखाली कायमच कार्यरत असलेलं हे व्यक्तिमत्व.
फिक्स आहे, त्यामुळे मला काय सुखदुःख नाही. त्यामुळे कुणीही जिंका तुमच्या तुमच्या याने, ओके. पण ज्याच्या नशिबात आहे त्यालाच ती गोष्ट मिळणार, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. सरजी, आपला मी मनापासून आभार मानतो. सर, तो माईक क्लोज करा. चलो, शार्पी बंद करा, शार्पी घ्या सगळे. आवाज आधी चेक घ्यायचा आहे, अजून अजून चेक नाही झाला. Hello, check check.
Sir, hello, check check check, hello, check check, hello, check, monitor.
थोडं थोडं वाढवा सर. वक्रतुंड महाकाय, निर्विघ्नं कुरु मे देव.
मुळीच नव्हतं रे.
फुलपाखरू छान किती उडते, फुलपाखरू. हा? नाही, मी पहिल्यांदा बघतो खाली बसून नाही, उभं राहूनच गाणं आहे.
नाही, ठीक आहे, मी लावणी टाईपमध्ये करायला जात होते काही.
मग मला बसा येत नाही, म्हणजे निघते, त्यामुळे मला ते उभं राहूनच म्हणजे आहेच आहे. मागं बोलायचं नाही, सरळ बोलायचं, पुन्हा बोलायचं. उद्यापासून नाही तर नाही.
कान्हा कान्हा कान्हा.
माझ्या मना मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा रे.
तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी भरिले संसार.
तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
हे मुरली वाजवितो कान्हा कुंजवना.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना.
तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा रे.
तुझ्यासाठी आले वना खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी
केली मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी.
तुझ्यासाठी केली मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा
कुंजवना.
तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले
आणि याच दरम्यान मंचावर वर्षा लोखंडे, विजया क्षीरसागर, सन्माननीय फिरोजभाई पठाण या सर्वांचीच विशेष उपस्थिती आहे. हेमलता किरवे, विलासपूर आणि गोळीबार मैदान येथील माता भगिनींच्या उपस्थितीमध्ये विजेत्या स्पर्धकांना या ठिकाणी आकर्षक पैठणी आपल्या सर्वांच्या साक्षीने प्रदान होते. या सर्वच विजेत्या महिलांचं मनपूर्वक अभिनंदन.
अगं बाई, अगं बाई, अगं बाय बाय बाय, त्या दोघींना रंगच नाही. कुठे गेला दिलबर शोधेना जर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हाजीर.
कुठे गेला दिलबर शोधेना जरा, त्याच्यासाठी
मैत्रिणी जवळ दूर दिला हाय. अमर साऊंड सारखा साऊंड दूतच नाही. अगं बाय, अगं बाय, अगं. स्टॉप, स्टॉप. ज्याचा फुटला ते खाली जावं बरं. त्या बोर्डाला चिटकून. अँथोनी गोन्साल्वेस वहिनी, लाड में नहीं आने का, मैं आउटच करेंगा. टोक नाही, ह्याला धार लावून आणा जवळ. ए, टोक लावून दे की ह्याला. तुझे हे काढी दे त्याला. हे घ्या, हे घ्या, हे घ्या. हे लोक तुला टाकतील पुरून. हे लोक तुला. ए चांदीवाणी तुझं तन, ए पिल्लू, सोन्यावाणी तुझं मन, करू नको अगं छळछळ. ऐक त्याचं आहे तर गंगा प्रीतीची पडली, अगं घे गळा माठ भरून, लोक तुला टाकतील पुरून. भाभी, भाभी, तुझं फोडो. लोक तुला टाकतील पुरून, घे ग प्रेम करून. बक्षीस संपल, बक्षीस संपल. माझ्या काळजावर घातला या घाव. Stop, stop.
आता रशीच्या हात चला.
बघतीस तू माझ्याकडं. मला आमदार झाल्यासारखं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. वाटू दे, वाटू दे. माझ्याकडे मला 10 जरी 10 जरी निवडायला.
तुझ्या माग माग किती गोळत्यात गोंडग, पण माझ्या काळजात रवला I love यूचा झेंडा ग. ए पिल्लू, ए तुझ्या माग माग किती गोळत्यात गोंडग, पण माझ्या काळजात रवला I love यूचा झेंडा. मी तुझ्यासाठी धडपडते वाच निशाण फड, किती आवरू मनाला, मन दचकून उठतंय. गवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. गवा बघतीस तू मला. मेरी लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाओ क्या? मेरी लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाओ क्या? जाओ क्या?
मैं तुझको क्या, मैं ढोल में बल्टी बजाऊं क्या? मैं तुझसे मिले
मैं तुझसे मिलने आ जाऊँ क्या? बोल मैं हलगी बजाऊँ क्या? आ जाऊँ क्या? बोल मैं हलगी बजाऊँ क्या? मैं तुझसे मिलने आ जाऊँ क्या?
हार्दिक स्वागत करायचंय. 30 मार्च बाबाराजांचा वाढदिवस आणि याच वाढदिवसाचं औचित्य साधून गोळीबार मैदान आणि विलासपूर येथील लोकप्रिय समाजसेवक सन्माननीय फिरोजभाई पठाण यांच्या संकल्पनेतून न्यू होम मिनिस्टर हा अखंड प्रतिमेचा कार्यक्रम आणि याच कार्यक्रमाच्या दरम्यान आपल्या सर्वच नागरिकांच्या वतीनं, माता भगिनींच्या वतीनं, आबाल वृद्धांच्या वतीनं जोरदार टाळ्यांचा गजर करूया बाबाराजांच्या या स्वागतासाठी. बाबाराजांचा वाढदिवस आपण आणि याच वाढदिवसाचा औचित्य साधून अतिशय सुंदर असा केक बाबाराजांचा आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी कट केला जाईल. मंचावर तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये पुष्पवृष्टी करत सर्वच गोळीबार मैदान आणि विलासपूर येथील नागरिक बाबा राजांचं आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सहर्ष हार्दिक स्वागत करतायत. आपल्या सगळ्यांचे लाडके राजे सन्माननीय श्रीमंत याच कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय राजू भैया भोसले यांची देखील विशेष उपस्थिती या ठिकाणी आहे. राजू भैया भोसले यांचं देखील सहर्ष हार्दिक स्वागत आहे. त्यांच्या समवेतच सन्माननीय बाळासाहेब यांचं देखील आम्ही सहर्ष हार्दिक स्वागत करतोय. सन्माननीय राजू भैया यांचं आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सहर्ष हार्दिक स्वागत. युवराज जाधव, बाळासाहेब मामुलकर या सर्वच बाबाराजे समर्थकांचं सहर्ष हार्दिक स्वागत आहे. सन्माननीय मोठे सर यांचं देखील आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय.
आपण सोहळा सन्माननीय फिरोजभाई पठाण यांच्या संकल्प साकारला जातोय. सन्मान आणि पूनमताई निकम आणि रुपालीताई घाडगे या सन्मान्य बाबाराजांचं शुभागमन या मंचावर होत आहे. बाबाराजांना वाढदिवसाच्या मनपूर्वक सदिच्छा आणि शुभेच्छा करण्यात देण्यासाठी या ठिकाणी गोळीबार मैदान, विलासपूर, शाहूनगर येथील अनेक बाबाराजे प्रेमी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. सन्माननीय राजू भैया भोसले यांना या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले माजी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय राजू भैया भोसले, मी यांना विनंती करतोय, आपण अगदी 2 मिनिटांमध्ये आपल्या भावना, आपलं मनोगत या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करावं. सन्माननीय राजू भोसले भैया.
ठीक, तुम्ही सांगाल तसं. आदरणीय महाराज साहेब आणि व्यासपीठावर असलेले सर्व आजी माजी नगरसेवक आणि माझे नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, विलासपूरचे ग्रामपंचायत सदस्य, हां, त्यांचं तर घेणार आहे. क्रांतिभाऊ नाना माळेगावकर, त्यांचं खूप प्रेम आहे. माझा फोन, हां, ती तर सह्याद्री ती हिरोईन आहे, ते आमच्या भागातली हिरोईन आहे आणि त्यांचं खूप मनापासून आभार मानतो. माझे मित्रसमूहाचे सर्व कार्यकर्ते, माझे मित्र, माझ्या माता भगिनींनो, ज्या कार्यक्रमाला यशस्वी जे करताय, संध्याकाळी महाराज साहेब 5 वाजल्यापासून या महिला सगळ्या बसून आहेत. मी विलासपूर गोळीबारच्या सर्व महिलांना शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडनं खूप खूप तुम्हाला धन्यवाद देतो, कारण की तुम्ही 5 वाजल्यापासून बाबाराजे येणार, बाबाराजे येणार म्हणून तुम्ही इथं बसला. तुमचे सगळ्यांचे मनापासून सगळ्यांचे आभार मानतो. आणि खरोखर इतक्या वेळ आज 11, आत्ता 11 वाजले, तुम्ही 5 ते 11 बसला, त्यामुळे तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. महाराज साहेबांच्या बाबतीत सांगायचं, मी खूप छोटा कार्यकर्ता आहे आणि एक माझ्यासारखे 100,000 कार्यकर्ते, लाखो कार्यकर्ते हे त्यांना संपन्न केलेले आहेत. राजू भैया आता बोलले, म्हणजे खरोखर महाराज असावं तर शिवेंद्र बाबांसारखे असावे, राजे असेल तर शिवेंद्र बाबांसारखे असावे. मी नेहमी सांगतो, तुमच्या मुलाला ताब्यात द्यायचं असेल तर ह्या माणसाच्या ताब्यात, ह्या महाराजांच्या ताब्यात द्या. कारण की त्यांची शिकवण, त्यांची राहणीमानी आणि कार्यकर्ता कसा मोठा करतात हे खरोखरच ह्या शिवेंद्र बाबांच्याकडनं शिकायचं. छोटी छोटी गोष्ट कार्यकर्त्याची हे स्वतः बघत असतात. कार्यकर्त्याला कसं घडवायचं, कार्यकर्ताच म्हणून नाही मित्र म्हणून कसं घडवतात हे फक्त शिवेंद्र बाबाच करू शकतात. अडचणीच्या काळात मित्र असू दे, कार्यकर्ता असू दे, मला तर तुम्हाला सगळ्यांना, माझ्या माता भगिनीला खास करून सांगायचंय, माझे युवक मित्र, ज्येष्ठ त्यांना खास करून तुम्हाला मला सांगायचंय, माझ्या अडचणीच्या काळात हेच महाराज माझ्यासाठी 15 ऑगस्टला छाती ठोक करून उभे होते, कारण की का माझा कार्यकर्ता चुकला नाही. आणि असा माणूस, असा नेता कुणालाही सापडत नाही, कुणालाही मिळत नाही. मी शपथ सांगतो, इतकं प्रेम करतो त्यांच्यावर, हे सांगायची गोष्ट नाही, पण तेवढे ते बी प्रेम करतात, एवढं मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय. नेता असावा तर शिवेंद्र बाबांसारखा, एवढंच सांगतो. पुन्हा एकदा महाराज साहेब,
रमजान आहे, दालच्या खाना सगळ्यांना देणार आहे.
दालच्या खाना तुम्ही सांगाल ती करतो. तुमचा आदेश जेवर जिवंत आहे, काही असू दे, नालायक असू दे,
माझ्याकडनं पैसे घेऊ नको.
फिरोज पठाण तुमच्या म्हणण्यानं नालायक असू दे, रागीट असू दे, बावळट असू दे, पण आयुष्यभर मरस्तोर तुमचा कार्यकर्ता आणि मरस्तोर तुमच्या बरोबर राहणार.
फिरोजई मग काय म्हणतात? फिरोजई मग काय म्हणतात?
पण खास करून तुम्हाला सांगतो, खरं खरं मी असल्या माणसावर, ह्या नेत्यावर मी फिरतो, या नेत्यावर मी फिरतो. खूप खूप मला मनापासून मला सांगायचं तुम्हाला, असा नेता असावा. दुसरं, जी काय विलासपूरला गोळीबार मैदानला त्या भागात जी कामं चाललेत ती सर्व बाबांच्या माध्यमातून चाललेत, तुम्हाला बी सगळ्यांना माहिती आहे. आतापर्यंत आपण 200-300 गिफ्ट वाटले. कुणी कुणी बाबांचं नाव सांगितलं, बाबा हिरो दिसतात, कोण म्हणतंय बाबा स्मार्ट दिसतात. बाबा खरोखरच स्मार्ट आहेत आणि खरोखरच सातारचे, तालुक्याचे आणि जिल्ह्याचे हिरो आहेत. खरोखरच नेता असा होता शिवेंद्र बाबांसारखा, पण अडचणीच्या काळात मित्राच्या मागे उभं राहणारा खरोखरच बाबाराजे. दुसरं बाबा, या सगळ्यांच्या वतीनं, सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं, महिलांच्या वतीनं मला तुम्हाला एक विनंती करायची आहे, तुम्ही वाढदिवसाचं मला गिफ्ट द्या आणि माझ्या विलासपूर गोळीबारच्या सगळ्या माता भगिनींना गिफ्ट द्या. नाही नाही, तरी तुम्ही देऊ शकता. मी मला पैसे मागत नाही, घड्याळ मागत नाही, चष्मा मागत नाही, पण आरोग्य एक आवीदादानं जसं शाहूपुरीत आरोग्य केंद्र केलं, आवीदादानं जसं शाहूपुरीत आरोग्य केंद्र केलं, दवाखाना काढला, परत स्विमिंग टँक अक्षय जाधवनं एकदम मोठं केलं, त्या एंट्रीला तुम्ही स्विमिंग टँक दिला, त्या एंट्रीला तुम्ही दवाखाना काढला. माझी ह्या विलासपूर गोळीबारच्या वतीनं सगळ्यांच्या आमच्या इथं छोटासा दवाखाना तुम्ही वाढदिवसानिमित्त तुम्ही घोषणा करा. तुम्ही एकदा शब्द दिल्यानंतर मला माहिती आहे, 50 बेडचं द्या, 20 बेडचं द्या, पण आमच्या भागात एक दवाखाना तुम्ही द्यावा आणि माझ्या सर्वसामान्य लोकांना उपयोगीला होईल. मी दिशा लॅबमध्ये आज सकाळी गेलतो. माझ्या विलासपूरच्या लोकांना जो दिशा लॅबमध्ये जाईल, कुठलंही टेस्ट करा, ब्लड टेस्ट करा, तुमचे सगळे टेस्ट 50%तच मी म्हणणं माझ्या लोकांना करायचंय. माझ्या ऑफिसला नोंद करा, तुम्हाला ब्लड द्यायला माझ्या ऑफिसला माणूस येईल, घरी माणूस येईल, फक्त 50% द्यायचे. 1000 रुपये द्यायचे असतील तर बाबांच्या वाढदिवसानिमित्त सगळ्यांना विलासपूरकरांना गिफ्ट म्हणून 50%च पैसे द्यायचे, 500 रुपये द्यायचे. वाढदिवसानिमित्त ज्या मुली शाळेत जातात, ज्यांची रिक्षानं जायची परिस्थिती नाही, ज्यांची गाडीनं जायची परिस्थिती नाही, त्यांना फिरोज पठाणकडून, शिवेंद्रराजे मित्र समूहाच्याकडून, राजू भैया, अविनाश कदम, अमोल मोहिते, बाळासाहेब खंदारे यांच्या सगळ्यांच्या वतीनं आम्ही दादाचा सगळा माझा म्हणजे सगळा माझा इलेक्शनचा खर्च तोच करणार आहे. बाळासाहेब मामुलकर आहे, आप्पा आहे, सगळीच जी सगळी मंडळी ह्यांच्या वतीनं मी आत्ताच घोषणा करतो, जी माझी चिमुकली सायकलीव म्हणजे अशीच चालत जाती त्यांना मी सायकल बाबांच्या वाढदिवसानिमित्त माझ्याकडून सगळ्यांना सायकल देणार. आता मी बाबा सायकल वाटलेतच, पण मी तुमच्या वाढदिवसाला हे घोषणा का करतोय, तुम्ही मला दवाखाना देणार आहे म्हणून तुमच्या वाढदिवसानिमित्त मी माझ्या चिमुकल्यांना सायकल देणार आहे. मी दोन शब्द खूप बोललो, मी खास करून यांचा उल्लेख करायचा आहे, नानांचा उल्लेख करायचा. नानांचं माझं नुसतं ह्याच कार्यक्रमाला नाही, नेहमी बोलणं असतं. नाना काय खाणार आहे, नाना तुम्हाला विचारलं का नाही मी? मग तुम्ही मला मटन बिर्याणी खायची आहे, मी 100% मटन बिर्याणी केली. तुम्हाला बी मटन बिर्याणी केलेली आहे नानांसाठी, माझ्या चिमुकलीसाठी. खूप खूप महाराजांचे आभार मानतो. तुम्ही वेळात वेळ काढून आला, सर्व मित्र माझे आले, माझ्या सगळ्या ताईंना, म्हणजे एकाचं नाव घेतलं की दुसरीला राग येतो, मला लय माहिती आहे. हो, मला लय अनुभव आहे. सगळ्या माझ्या बहिणीला
सगळ्यांचे
नाही, त्या सोडून म्हणलं
एक काम कर, सगळ्यांचे कॅप्टन ते किरवे करून टाक.
त्या कॅप्टनच आहेत सगळ्यांनी. पण सगळ्या इथं बसलेल्या माझ्या माता भगिनीचं खरोखर तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे. तुम्ही बाबांना हात उचलून वाढदिवसाच्या मनापासून टाळ्या वाजवून शुभेच्छा द्यायच्या.
त्याचा हेतू काय हे आपण सगळ्यांनी बघा. आज त्याचा प्रामाणिकपणा बघा. आज तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे हे बघणं मला वाटतं अजिबात गरजेचं नाही. त्याचं काम कसं आहे आणि तो कुठल्या हेतूनं काम करतो, त्याचा मनापासून त्याचा प्रामाणिकपणा किती आहे हे आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे. आणि ते फिरोजभाईंमध्ये आपल्याला सगळ्यांना दिसतं. आज एवढा मित्रपरिवार इथं आहे आणि तेवढ्याच मोठ्या प्रमाणावर किंवा मुलांपेक्षा किंवा पुरुषांपेक्षा आज या संपूर्ण प्रभागातलं महिलांचं एक पाठिंबा म्हणा, प्रोटेक्शन म्हणा, फिरोजभाईंना मोठ्या प्रमाणावर ही वस्तुस्थिती आहे. मध्यंतरीचं जे प्रकरण फिरोजनं सांगितलं त्या याच्यामध्ये पुरुषांपेक्षा महिला या ठिकाणी फिरोजभाईच्या मागं होत्या की हे चुकीचं चाललंय आणि हे थांबलं पाहिजे आणि भाई आम्ही तुमच्याबरोबर आहे. तर मग खऱ्या अर्थानं भाऊ आणि भाई हे खऱ्या अर्थानं भावाचं नातं हे फिरोज भाईंच्या माध्यमातून आज इथं आपल्या प्रभागात म्हणजे निभवलं जातं, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. मी भाईंना मनापासून शुभेच्छा देतो. क्रांती नाना इथं आले, सह्याद्री या दोघांचं पण आभार मानतो. एवढा उशीर आपण थांबला. आता भाईंनी आपल्याला जेवणाची निमंत्रण दिलंय का आम्हाला काय देणार नाही, आम्हाला माहीत आहे. हे आता गेलो तरी नको, माझं मी घरी जाऊन जेवतो माझ्या. नाही, परत रात्री मला जेवायला घातलं म्हणून उद्या तुम्हाला ऐकवशील, त्यापेक्षा मी माझ्या घरी जाऊन जेवतो. आपलं अंड ब्रेड काय ऑमलेट पाव खाईन, पण आपल्या आपल्या घरामध्ये. पण पण एक चेष्टेचा भाग सोडा, पण भाईंना मनापासून त्यांना शुभेच्छा त्यांच्या याला. आपण सगळ्या थांबला, आपल्या सगळ्यांना आभार, आपले मला माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल. बाकी शब्दामध्ये असं काय फार मी आभार व्यक्त करू शकत नाही, कारण कधी कधी शब्द पण काही गोष्टींसाठी अपुरे असतात. एवढा प्रेम, एवढा विश्वास आपला आहे आणि कामाच्या माध्यमातूनच आम्ही हा विश्वास, हे प्रेम वाढेल कसं आणि कायम राहील कसं हाच प्रयत्न करू. शेवटी लोकप्रतिनिधी म्हणून आपली तीच अपेक्षा असते की कामं झाली पाहिजेत. आणि आज नक्कीच आम्हाला सगळ्यांना भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी म्हणून काम करत असताना आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आज अनेक कामं आपल्या संपूर्ण परिसरामध्ये झाली. आज आपला एवढा मोठा रस्ता, आपला काय म्हणायचा पेरेंट्स स्कूलला एवढा मोठा रस्ता आता काम त्याचं सुरू झालंय. मी आपल्याला खोटं सांगत नाही, हा रस्ता पूर्ण झाल्यानंतर अतिशय सुंदर आणि दर्जेदार रस्ता तुम्हाला या ठिकाणी पेरेंट्स स्कूलच्या इथनं रिंग रोड सारखा मिळणार आहे. तुम्ही झाल्यावर, काम पूर्ण झाल्यावर तुम्ही मला सांगा की बाबा तुम्ही बोलला हे खरं होतं. अतिशय म्हणजे सकाळी वॉकला जायला, बसायला अतिशय सुंदर असा परिसर आपल्या इथला सगळा हा रस्ता पेरेंट्स स्कूलचा जो पूर्ण झाल्यानंतर. आणि मुद्दामून आम्ही मागं लागून, मी खोटं सांगत नाही, मागं लागून नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हे करून देसाईंना, म्हणजे अरुण देसाई जे अतिशय चांगले कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांना हे काम द्यायला लावलं. काही लोकांनी हे काम दुसऱ्यांना दिलं होतं, त्यांचे इथले कामाचे प्रकार आपण बघितलेत. आम्ही मागं लागून म्हटलं हे नाही चालणार, एवढा मोठा रस्ता आहे, मेन रोड आहे, अजिबात म्हटलं फालतू कुठल्या तरी म्हणजे चोऱ्या माऱ्या करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला द्यायचं नाही. तो रस्ता अरुण देसाईंना द्यायला लावला. आणि आपण रस्ता झाल्यावर मला बोलवा, मला सांगा रस्ता कसा होतोय, आणि नक्कीच त्या याच्यामुळं आपला हा परिसर अजून चांगला होईल. निसर्गरम्य तर आहेच आहे. पुढं सुद्धा बाई तुम्ही आता अक्षयचा विषय काढला, त्यांनी तिकडं स्विमिंग पूल केला, तुम्ही आता स्विमिंग पूल इकडं मागितला नाही, त्याला मी काय करू? त्यांनी तिकडं आता मागितला, आता आता इकडे स्विमिंग पूल, पुढच्या ह्याच्यामध्ये इकडे स्विमिंग पूल काढू. तुम्ही त्यावेळेला रस्ते, गटर, कॅमेरे हे ते सगळं मागितलं. तर जे मागितलं ते आम्ही दिलं आहे, म्हणजे सरकारकडनं आणून, मी दिलं नाही, शासनाकडनं आणून दिलं एवढंच आहे. पण पुढच्या ह्याच्यामध्ये नक्कीच दवाखाना आणि या विभागामध्ये सुद्धा एक अतिशय सुसज्ज असा स्विमिंग पूल आपण इकडे सुद्धा उभा करू, एवढं पण आपल्याला सांगतो. आणि बाकी छोटे मोठे आपल्या ह्याच्यातली आपण सुशोभीकरणं चालू केली. आपल्या ज्या ओपन स्पेसेस होत्या त्या ठिकाणी काही ठिकाणी समाज मंदिर बांधले. आपल्यावर महिलांचं भजनी मंडळ आहे, त्यांना तिथं मंदिराच्या पुढं आपलं मला वाटतं दत्त मंदिर होतं, त्याच्या पुढं समाज मंदिर बांधून दिले, तेव्हा तिथं भजनी मंडळाचा कार्यक्रम त्यांना घेता येतोय. इतर ठिकाणी सुद्धा आपण काही काही कामं वेगळी वेगळी सुरू केलीत. अजून पण आपल्याला काही हे पाहिजे, म्हणजे कारण सगळ्या माझ्या महिला भगिनी आहेत, आपल्याला विनंती करतो की तुम्हाला तुमच्या कॉलनीमध्ये तुमची ओपन स्पेस असू दे, काही असू दे, फिरोज तुमची ओपन स्पेस असू काय, तुम्ही तिथं तुम्हाला काही करून पाहिजे असेल तर तुम्ही कधीही माझ्याकडे या. मी कुठं राहतो, माझा नंबर वगैरे हे सगळं बहुतांशी आपल्याला माहीत आहे. माझा नंबर गेले माझ्या म्हणजे मला वाटते 25 ते 30 वर्ष माझा मोबाईल नंबर एकच आहे. माझा मोबाईल नंबर 30 वर्षामध्ये बदललेला नाही, त्यामुळं नंबर माझा तेव्हापासून जो आहे तो एकच आहे. मग कधी मला कॉन्टॅक्ट करा, जेवढं काही आम्हाला करता येईल ते आम्ही करू. परत एकदा सगळ्यांचा आभार मानतो, फिरोजभाईंचं मनापासून आभार मानतो आणि उशीर झाल्याबद्दल आणखीन एकदा सगळ्यांची, तुम्हा समोर बसलेल्या सगळ्या माझ्या माता भगिनींची आणि स्टेजवरच्या सगळ्या माझ्या भगिनींची मनापासून क्षमा मागतो. क्रांती नानांचं, कारण त्यांना बराच उशीर झाला, त्यांना पुढचा कार्यक्रम, प्रवास या सगळ्या हे आहेत, त्यामुळं त्यांचं पण मनापासून उशीर झाल्याबद्दल क्षमा मागतो. फिरोजभाईंची काय मागायची गरज नाही, त्यांनी त्यांचं त्यांनी हँडल करावं कसं करायचं, त्यामुळं हे आहे. आणि
धन्यवाद महाराज साहेब. जर एक करतोय आपण सर्वांनी उभं राहून महाराज साहेबांना मानवंदना द्यायची, महाराज साहेबांचं अभिष्ट चिंतन करायचंय, जोरदार टाळ्यांचा गजर करायचा आहे. महाराज साहेबांच्या या सत्कारासाठी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ अशा या सत्काराचं स्वरूप आहे. आणि त्याचप्रमाणे साहेबांच्या शुभ हस्ते केलं जात आहे. निर्मिती आर्ट्सचे प्रफुल्ल कदम यांनी देखील महाराज साहेबांचा सन्मान सत्कार करण्यासाठी एक आकर्षक प्रतिमा या ठिकाणी देऊ केलेली आहे. प्रफुल्ल कदम यांना विनंती आहे. यानंतर महाराज साहेबांना विनंती आहे, ऋतुजा धोत्रे ही सुकन्या जिने BHMS मध्ये अभिनंदनीय असं यश मिळवलेलं.
दिन ये गाए, आप जियो हजारों साल, ये हमारी है Happy birthday to you, Maharaj, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये हमारी.
संपूर्ण जगभर असाच सुगंध पसरू देत अशा.